Shri Swami Samarth. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, सगळ्यांची चांगली कामे हाती घेतलेली स्वामींच्या कृपेने लवकरात पूर्ण होती. स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ देखील जळगाव येथील पारोळ्याचा आहे, मेखे दादांचा. दादा सांगतात की बघा, आपल्याला ज्या सेवा मिळतात त्या आपण इतरांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, हीच खरी स्वामींची सेवा आहे. आणि मला सुद्धा तोच अनुभव खूप छान आलेला आहे. अनुभव तर खूप आलेत, परंतु हा अनुभव आज सांगण्याची गरज आज म्हणजे प्रत्येकाला जी आहे ती नोकरीची गरज आहे, प्रत्येकाला जी आहे ती पैशाची गरज आहे आणि ही गरज सुद्धा महाराजांना कळते की आपल्या भक्ताला कधी कोणत्या गोष्टीची गरज आहे. तसं त्यांचं पूर्वनियोजन सुद्धा असतं. त्याचप्रमाणे आपण सेवा जर चालू ठेवला तर ते बरोबर आपल्याला कोणाच्या तरी तोंडून वधून दाखवतात किंवा मासिकाद्वारे ती सेवा आपल्याला बरोबर डोळ्यात दिसते आणि आपण ती सेवा मनोभावे केली तर बरोबर आपल्याला त्या सेवेचं फळसुद्धा मिळतात. बघा, गुरुमाऊलींनीच दादांना ज्या काही सेवा दिल्या त्या सेवेमुळे दादांची इंजिनियर पदावर नियुक्ती झाली. ब आजच्या काळामध्ये गोष्टी खूप अवघड झालेल्या आहेत, कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. प्रत्येक ठिकाणी काय करावं, कुठून सुरुवात करावं इथून प्रश्न पडतो आणि प्रत्येकाच्या अपेक्षासुद्धा खूप मोठ्या झालेल्या आहेत. या प्रत्येक याच्यामध्ये उतरण्यासाठी जर आपण स्वामींच्या सेवेचा जर आधार घेतला तर आपल्याला पाहिजे त्या गोष्टी आपण हे मिळवू शकतो आणि हे फक्त शक्य आहे ते स्वामींच्या सेवेमुळेच. तर दादा सांगतात की मी गुरुमाऊलींकडून काही सेवा घेतल्या आणि त्या सेवा मनोभावी करायला चालू केल्या. तर त्या सेवा काय होत्या, गुरुमाऊलींनी काय दिलं ते सुद्धा दादा सांगतात. आणि हे पण सांगतात की आपण ज्या सेवा माऊलींनी दिल्या त्या पूर्ण विश्वासाने आणि दृढ निर्णयाने जर करायला चालू केल्या तर यश हे नक्की आपल्याकडे धावत येईल, यात तीळ मात्रही शंका नाही. फक्त तुम्ही किंतु परंतु यामध्ये मानायचं नाही. जी सेवा दिलेली आहे ती विश्वासाने आणि त्यांच्यावर सोपूनच पूर्ण करून घ्यायची आणि त्यांनाच विनंती करायची की तुम्हीच करून घ्या. कारण काहीच गोष्टी अशा असतात की आपल्या आपण जरी सुरुवात केली तरी दोष आपले आपल्याला त्या सेवा पूर्ण करू देत नाहीत. प्रत्येक वेळा काय होतं की काहीतरी करायला गेलं की चार आठ दिवस आपल्याकडून होते आणि काहीतरीच प्रॉब्लेम येतात. आपल्याला वाटतं आपण सेवा करायला चाललो पण काहीतरी अडचण येते, मग हे दोष आपल्याला आडवे येतात. अशा वेळा महाराजांना पहिले आपण विनंती करायची की महाराज ही सेवा मला करून घ्या आणि मला यश आहे ते पदरात पाडा. तसंच दादांनी केलं. बघा, दादांना जे आहे ते सगळ्यात पहिले आहे ते चोवीस पारायण सांगितली होती दुर्गा सप्तशतीची. आता दुर्गा सप्तशतीची पारायण का बरं, कारण यामध्ये जे आहे ते कुलदेवतेची सेवा आपण नवरात्रामध्ये कुलदेवतेची सेवा करतो. कुलदेवताच म्हणजेच आपला मेन आधार असतो, आपला कुळ कुळाचं दैवत म्हणजे कुलदेवता आणि तिची जर सेवा आपण परिपूर्ण केली तर शिक्षणात मुलांच्या किंवा नोकऱ्यामध्ये कधीच अडचण येत नाहीत. त्यामुळे सगळ्यात पहिले ही सेवा त्यांनी करायला चालू केली. त्यानंतर त्यांना सांगितलं होतं ते नऊ ग्रह नऊ वेळा नवग्रह स्तोत्राचं वाचन करायचं दररोज. बघा, नवग्रह स्तोत्राचं वाचन केल्यामुळे काही ग्रहामध्ये सुद्धा चढउतार बऱ्याच वेळा येतो, ते आपल्याला लक्षात येत नाही आणि कोणती अंगठी घालावी किंवा कोणतं काय करावं त्याचा प्रभाव कधी होईल यापेक्षा जर या सेवा जर तुम्ही मनोभावे केल्या तर एक रुपयाही खर्च न करता थोडासा जर वेळ दिला तर तुमच्या ह्या सेवेत सुद्धा अगदी भरपूर यशापर्यंत तुम्ही जाऊ शकता आणि यश हे तुमच्या दारात येऊन उभं राहते. इथपर्यंत हे प्रभावशाली असतात.
या सेवेमुळे सुद्धा ही प्रभावशाली सेवा इतकी आहे की तुमचे जे ते ग्रहामध्ये जे काही चढउतार असेल ते कमी होतात आणि यश तुमच्या दारात येतं. त्याचनंतर त्यांची बघा ज्यावेळेला ही लेखी परीक्षा होती त्याच आठवड्यामध्ये त्यांना मासिकामध्ये काही मुलाखत यशस्वी पार पाडण्यासाठी कोणता मंत्र म्हणायचा किंवा काय सेवा करायची हे सुद्धा तोडगा मासिकात आला होता. म्हणजे बघा पूर्वनियोजन महाराजांचं किती असतं. आपल्याला हे समजत नाही की आपण काय करावं, परंतु महाराजांना माहिती यांच्यासाठी काय गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही मासिक घ्या. मासिकामध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा ज्या गोष्टींची गरज आहे ते बरोबर तुम्हाला दृष्टीत दिसेल. एवढंही प्रभावशाली सेवा यामध्ये असतात. त्यानंतर त्यांनी या मंत्राचं जे आहे ते मनोभावे मासिकात दिलेल्या माहितीप्रमाणे सेवा केली. आणि त्यानंतर त्यांच्या पत्नीने सुद्धा काय केलं की दररोज सोळा वेळा श्रीसूक्त घरी म्हटलं. त्याचनंतर सोमवारी बेलाच्या झाडाखाली ही सेवा केली. कारण प्रत्येक सेवा करायला थोडासा वेळ त्यांनाही मिळत नव्हता, त्यामुळे घरच्यांनी सुद्धा जर त्यामध्ये हातभार लावला तर ती सेवा सुद्धा आपल्याला लागू होते. तसंच त्यांच्या पत्नीने त्यांच्यासाठी केलं आणि त्यासोबत मात्र त्यांचे तीन अध्याय आणि अकरा माळी हा जप मात्र न चुकता चालू होता. आणि या सगळ्या सेवेचा अनुभव म्हणजे दादांना जे आहे ते गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने स्वामी महाराजांच्या कृपेने इंजिनियर पदावर त्यांचे कार्यरत ते कार्यरत झाले. बघा माऊली आपल्याला भरपूर ज्ञान देत असतात. त्यांचा केवळ आपल्यासाठी उपयोग न करता दुसऱ्यांनाही माहिती सांगावी व मार्गाची माहिती इतरांना द्यावी म्हणून दादांनी ही जी आहे ते अनुभव आपल्याला पर्यंत पोहोचवला. कदाचित आपल्यापैकी कोणाला सुद्धा या सेवेची गरज असणारच आहे, कारण ह्या सेवा इतक्या प्रभावशाली असतात. फक्त गरज असते ते दृढ निश्चयाने करायची आणि आणि मने मनोभावे करायची. महाराजांना विनंती करून सुरुवात करायची. महाराज बघा यशापर्यंत आपल्याला नक्की पोहोचवतातच. फक्त गरज असते ते सेवा ही सातत्याने करण्याची. आता <clears throat> सातत्याने करणं म्हणजे काही, तुम्ही थोडीशी जरी सुरुवात करा एखाद्या माळेपासून, परंतु काही दिवस कंटिन्यू करून बघा, तुमचा तुम्हाला अनुभव यायला लागतो, वेळ सुद्धा मिळतो. जिथे आपल्याला आवड असते तिथे सवड ही नक्कीच मिळते बघा. नाहीतर आपण कारणं तर भरपूर देऊ शकतो, कारण द्यायला खूप आहेत, अडत तर काहीच नाही, आपलं जेवण थांबत नाही, आपलं झोप थांबत नाही, मग या सेवाच का थांबवायच्या? तर आपण जर एक निर्णय घेतला, महाराजांना विनंती करून जर म्हटलं की महाराज माझ्याकडून करून घ्या, महाराज बरोबर करतात. थोडी परीक्षा पाहतात, मात्र यशापर्यंत नक्कीच आपल्याला पोहोचवतात. दादांचा अनुभव खूप छान होता. तुम्हा आम्हाला सुद्धा असा अनुभव बऱ्याच वेळा येतो, त्यामुळे त्या इतरांपर्यंत पोहोचवा. ती सिद्ध एक स्वामींची सेवाच आहे, नेहमी म्हणते त्याच्याप्रमाणे. आणि बघा स्वामींची सेवा करत राहा. अनुभव आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्यासाठी पुन्हा एकदा त्रिवार वंदन. भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. Shri Swami Samarth.